आग है भरी भरी और तुम. नमस्कार. तर नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, बरेचसे लोक म्हणताय रंधे भैया ग्रुपवर रिप्लाय देत नाही, लाईव्ह व्हिडिओ चालू नाही, नेमकं लफडा काय आहे? तर मित्रांनो, रंधे भैया आलेला आहे पुन्हा एकदा गुजरातला. दोन चार दिवस झालेले आहे, खरेदी चालू आहे, बरीचशी खरेदी झालेली आहे, थोडीशी बाकी आहे. तर म्हटलं एक अपडेट देऊया. तर रंधे भैया गुजरातला आलेला आहे आणि तुम्हाला आता शेळ्या वगैरे मी दाखवणार आहे की शेळ्या कशा पद्धतीनं आम्ही बघतोय, कशा दाखवताय आणि काय. तर चला तर मग बाकी बघू शकता मित्रांनो तुम्ही ह्या असल्या प्रकारच्या फळकर पाठी आणि मोठ्या मापाच्या कोयल्या, प्युअर गोहिलवाड शेळ्या आपण ज्याला म्हणतो त्या शेळ्या अशा जबरदस्तपणे मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. मित्रांनो बघू शकता, हीच क्वालिटी आणि हाच वाण तुमच्यासाठी लवकरच हाजीर होणार आहे. बघू शकता, दुधाला जबरदस्त, हाईट वगैरे, लेंथ वगैरे, माप एकदम जबरदस्त आणि शेळ्याही एक नंबर. आता बघू शकता तुम्ही, इकडे आपले काका आहेत, फोनवर बोलताय. तर फोनवर बोलून झाल्यानंतर तुमच्यासोबत एकदा संपर्क मी करून देतो. बाकी बघू शकता, हीच क्वालिटी गाडीमध्ये येणार आहे. आता याच्यामधल्या काही खरेदी करायच्या आहेत तर खरेदी झाली की व्हिडिओ तुम्हाला येईलच, कोणकोणत्या शेळ्या खरेदी केल्यात काय तवा. पण सध्याच मी गुजरातला आलेलो आहे आणि अशा प्रकारची क्वालिटी आपण बघतोय आणि खरेदीसुद्धा करतोय. आता बघू शकता तुम्ही, ही समोरची लंबी लचकी पहिला रोज पाट आहे. तर बघूया आता देतात का नाही त्यात. बाकी खरेदी तर आता चालू आहे मित्रांनो, खूप जबरदस्तपणे खरेदी आपण करत आहोत आणि जवळपास साठ ते सत्तर शेळ्या याच्यामध्ये येणार आहे. काही फळकर पाठी येणार आहे, जसे की आप तुम्ही बघू शकता ही असल्या पाठीसुद्धा काही असतील, काही मोठ्या मापाच्या पाठी असतील, जसं की फळकर पाठी. तुम्हाला एकच मिनटं मित्रांनो. हा तर मित्रांनो बघू शकता, तुम्हाला फळकर पाठी वगैरे दाखवतो मी. तर आता हे बघू शकता, ह्या क्वालिटीच्या फळकर पाठीसुद्धा येणार आहेत. पुन्हा शेळ्यासुद्धा लंब्या लचक्या मापाच्या शेळ्यासुद्धा आहेत. बघूयात आता किती शेळ्या होतात, काय होतात ते. आता ही बघू शकता, ही पाठ बघा काय जबरदस्त पाठ आहे. तर अशीच खरेदी आपण निवडून निवडून करत असतो. अख्ख्या भागामध्ये आपल्यासारखी टॉपची खरेदी कोणाची होत नसते, कारण आपला विषयच हार्ड आहे. पैसे ज्यादा जाऊ द्या आणि मालसुद्धा तगडा येऊ द्या, असं काम आपलं असतं. बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीचा माल.
आणि आता सध्या शेळ्या वगैरे बघतोय आपण. हे बघा, अ, अख्ख्या शेळ्यांमधून निवडून एक अर्धी शेळी ही आपल्याला अशी जी आपण अ, हरणी शेळी जिला म्हणतो आपण, मेनली आपल्या इकडे हिला गोलवाड म्हणतात, पण गोलवाड ही नसते. पण आता ज्याला जसं समजलं तसं आपण समजून सांगतो, गोलवाड तर गोलवाड. तर अ, ही जी शेळी आहे ही हरणी शेळी खूप कमी बघायला मिळते, शौक म्हणून ठेवतात लोक. तर अ, बघू शकता आपल्या इकडे बी एक एक दोन दोनला भरपूर मागणी आहे. आता काकासोबत थोडीशी चर्चा करूयात की बाबा कशा शेळ्या आहेत, काय आहे, किती खरेदी झाल्या, किती राहिल्या, किती करणार आहेत, गाभण खाली दुधाच्या कशा येणार आहेत, तर बोलूया. आला फोन. बरं बोला. हां, तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, रंधे भैया आता आलेला आहे गुजरातमध्ये आणि खरेदी सध्या चालू आहे. अं, एक कमीत कमी साठ शेळ्याच्या आसपास, साठ ते साठ ते सत्तर शेळ्या आपल्या येणार आहेत. काय म्हणले? फोन करतो मित्रांनो, एकच मिनिट. बाकी मित्रांनो जर तुम्ही म्हटले की बाबा आमच्या वातावरणात सेट होईल का किंवा काय, अं, सांगली, सातारा, कोल्हापूर, चंद्रपूर या साईडचे बरेचसे कॉल येतात, तर तुम्हाला सांगू इच्छितो मी, हे बघा कांद्याच्या रानात शेळ्या चरताय आरामशीर एकदम. कांद्याचंच रान नव्हे तर हे बघा पूर्ण डोंगराळ भाग आहे, तर तुम्हाला त्याची कसल्याच प्रकारची अडचण येणार नाही की बाबा आमच्या इकडं सेट होतील का तर नाही. किंवा मग बाकी बघू शकता तुम्ही वातावरण म्हणल्यापेक्षा गायी भरपूर आहेत मित्रांनो. आपली गोवंश जो आहे गिर गाईचा तो भरपूर आहे. त्याच्यानंतर अ, आता हे बघा हावरीची शेती आहे, पलीकडं कांदा आहे, त्याच्या पलीकडं कांद्याचं बियाणं आहे आणि बरंचसं काही. प्रॉपरली तुम्हाला डायरेक्ट गुजरातमधलं शेळीपालन दाखवतो. आणखी एक गोष्ट मित्रांनो, अ, आपल्या इकडले जे शेतकरी असतात ते म्हणतात की शेळी बंदिस्त होईल का? शंभर टक्के शेळी बंदिस्त होते, पण आणखी एक गोष्ट तेवढीच खरी आहे का ही शेळी, अ, गुजरातमध्ये तर पूर्ण फिरस्तीमध्येच असते. ज्याच्याकडे एक अर्धी शेळी आहे त्याचीच बंदिस्त असते. बाकी ज्यांच्याही पूर्ण फिरस्ती श-, म्हणजे जास्त कमी शेळ्या आहे, अ, दहा पाच, तर त्यांच्या पूर्ण फिरस्तीच असतात. आता तुम्ही बघू शकता बाहेर फिरून येतात मस्त सकाळ सकाळी आणि संध्याकाळी पुन्हा घराकडे चालले जातात. फक्त जे पिल्लं असतात तीन तीन महिन्यापर्यंतचे, चार चार महिन्यापर्यंतचे, ते पिल्लं ते घरी सांभाळतात. त्यांना ही अशी कांद्याची पात वगैरे, अ, भुईमुगाचा पाला, तुरीचा पाला, भूस हे ते घरीच, अ, टाकत असतात. आता तुम्हाला अजून शेळ्या दाखवतो मी. आता हे बघा, हे अजून एक कळप येत आहे, याच्यामध्ये एक बोकड पण आहे एक जबरदस्त, तुम्हाला तो बोकड पण दाखवतो मित्रांनो मी. अ, त्याच्यातल्या काही शेळ्या घ्यायच्या आहेत आपल्याला. हां, तर, अ, मेनली तर फिरस्तीच असतं. चार चार महिन्याचे पिल्लं झाले की त्याच्यानंतर ते बंदिस्त केले जातात. आता तुम्हाला बोकड दाखवतो मी कशा पद्धतीचं एकदम टॉपचं जे काठेवाडीचं बेणं असतं मित्रांनो, ते बेणं यांनी राखलेलं आहेत किंवा ठेवलेलं आहेत. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे तुम्हाला ते दाखवतो मी. आता बोकड आहे पण लागवड करणार नाही, कारण त्याला तस त्या पद्धतीनं त्याला हां तर मित्रांनो त्या पद्धतीने त्याला बंदी केलेली असते किंवा अटक केलेली असते. आता तुम्हाला दाखवतो मी. एकतर मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत, बघू शकता तुम्ही, शेळ्या चांगल्या खूप जबरदस्त आहेत. आणि अजून दाखवायचं ठरलं तर बोकड मेनली तर अट्रॅक्शन या कळपातलं तर बोकड आहे. बघू शकता केवढं बोकड आहे, जबरदस्त. याला म्हणते प्युअर काठेवाड. आता शक्यतो आठ दात आ आता हा आठ दात झालेला असेल, सहा दात आठ दात बोकड असून, पण याची जी बोन साईज आहे ना ती एक नंबर, याच्यासारखी बोन साईज नाही. आता ह्या काय काय उपाशी शेळ्या आहेत बघू शकता. आणि आणखी एक गोष्ट मित्रांनो, सगळ्याच भागात सगळ्या शेळ्या मिळतात. आपण जे म्हणतो की बाबा आपल्याला एवढी टॉप क्वालिटी गाडीत आली तर यांच्याकडे किती भारी असेल, तसं काही नसतं मित्रांनो. आम्ही टॉपच्याच काढून आणत असतो. कारण तुम्ही बघू शकता आता आपली जी गावठी शेळी आहे ती गावठी शेळीसुद्धा इकडे आहे, फक्त तिला खाली लोळ्या असणार, पण प्युअर गावठी बघू शकता. आता ह्या काही काही तर गावठी काय काय आपल्या तर काही कामात येणार नाही अशा शेळ्या आहेत, पण दहा मागे एका दोन घ्यावा लागतात असा विषय राहतो. पण गाडी आल्यानंतर तुम्ही ते बघून घ्यायचं. जसं की आता ही शेळी बघा किती भारी दिसते, पण जर खाली बघितलं तर हिची काच बघा एकदम खालीवर. तर अशा खालवर काशीची शेळी तुम्ही घ्यायची नाही, जेणेकरून तुम्हाला काही प्रॉब्लेम यायला नको. व्यापाऱ्याला काय, व्यापाऱ्याला त्याचा माल विकायचाच असतो, पण तुम्हाला निवडून घ्यायचे पैसे देतात तर काय फुकटचे नसतात, हरामीचे पैसे नसतात, आपले मेहनतीचे पैसे आहे. तर मेहनतीचे पैसे देऊन चांगलाच क्वालिटीचा माल तुम्ही स्वतः बघून खरेदी करायचा. पुढचा माणूस कितीही सांगितलं तरी तुम्हाला पटली तरच शेळी घ्यायची असते. व्यवस्थित लेवल काशीची शेळी बघायची व्यवस्थित. आता हे बघा, या असल्या फळकर पाठींना तर काही अडचणच येत नाही. एका हिशोबाने जर बघितलं ना तर फळकर पाठीला कसल्याही प्रकारची अडचण येत नाही. अशा फळकर पाठी खरेदी करायच्या, चांगल्या लेवल काशीच्या शेळ्या, गाभण शेळ्या, दुधाच्या शेळ्या खरेदी करायच्या, त्याला काही अडचण नाही आहे. बाकी बघू शकता मित्रांनो, लव्ह you all. Video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि रंधे भैय्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या, शेअर करून घ्या. Love you all, bye bye. चला.
आता तुम्हाला अजून ती जी पहिली पाठ दाखव दाखवली होती ती पाठ दाखवतो मित्रांनो मी. जर तुम्हाला शेळी मोठी बनवायची असेल, अशा मोठ्या मापाची शेळी बनवायची असेल, आता हे बघा ही पहिलं रुपाट आहे बरं का. आता तुम्हाला पहिलं रुपाट लक्षात येते का नाही मला माहीत नाही, पण हे बघा कास बघा तिची, ज्याला ज्याला कास कळली हां, तर ही पहिलं रुपाट आहे. दोन वर्ष तुम्ही लागवड करू नका. आता हिचे दाता झाले असेल जवळपास सहा दातच्या वर झाली असेल, पण मग जोपर्यंत तुम्ही अशी पाट बनवत नाही तोपर्यंत तुमच्या शेळ्या ही दूध देत नाही आणि दोन दोन तीन तीन पिल्लंसुद्धा देत नाही. तर ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. आता ह्या जी फळकर पाट घेतली हिला एक वर्ष सांभाळायचं, पुढच्या वर्षी ही अशी बनून जाते समजा एप्रिल मेला. बाकी हे बघू शकता मित्रांनो, या कळपातल्या टॉप टॉपच्या शेळ्या आपण घेणार आहोत, जेणेकरून तुम्हालाही बघायला याला सगळ्या याला अडचण येणार नाही. बाकी love you all, bye bye मित्रांनो. लाईक करून घ्या, आपल्या आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा, ज्याला ज्याला शेळ्या घ्यायच्या आहेत त्यांना शेअर करा. तर रंधे भैया पोचला आहे आपल्या गुजरातमध्ये, बघू शकता तुम्ही. चलो bye bye, love you all. घेतल्या तर मी नक्कीच व्हिडिओ टाकतो, सौदा जमला तर नक्कीच व्हिडिओ टाकतो. शेळ्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा.